बोला सच्चिदानंद सद्गुरु जय जय श्रीराम.
मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
यांच्या नेतृत्वाखाली आणि आपले कणखर गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यामध्ये माननीय आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अधिपत्याखाली न भूतो न भविष्यती इतकं मोठं यश महायुतीला मिळालं. त्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री आपले नेते माननीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, आपले उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा असतील, या सगळ्यांच्या प्रयत्नाने यश मिळालं. आणि मला या मंत्रिमंडळामध्ये जलसंपदा मंत्री खात्याची जबाबदारी माननीय देवेंद्रजींनी माझ्यावर सोपवली. अहिल्यानगरचा पालकमंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी सोपवली. मला आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद द्यायचे आहे. कुठे चांगलं काम करण्याकरता आतापर्यंत मिळालेल्या संधीचा आपण खरं समाजासाठी काम करण्याचा आपण प्रयत्न केला. आणि या निवडणुकीच्या निमित्तानं तर लोकसभेच्या पार्श्वभूमीवर म्हणजे महाविकास आघाडीला आता आम्हीच उद्या महाराष्ट्रात सत्तेवर येणार अशा प्रकारची भावना तयार झाली होती. म्हणजे माननीय फडणवीस साहेबांपासून सगळ्यांना मी जेलमध्ये घालू अशा प्रकारची मनसुबे लोकांनी रचलेले होते. परंतु खोट्या नॅरेटिव्हवर, खोट्या प्रचारावर लोकसभेचं तुम्हाला यश मिळालं, परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने महाविकास आघाडीचा पण सुपडा साफ केलं असं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. आणि सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका आपण बजावली म्हणून तुम्हाला तुमचं सुद्धा मनापासून मी अभिनंदन करतो. सगळ्या प्रत्येक समाजाचा घटक जो आहे, प्रत्येकाचा विश्वास आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांवर. आमच्या लाडक्या बहिणी सुद्धा पुढे मागे राहिल्या नाही. मग प्रत्येक समाजाचा घटक असेल, आमची लाडकी बहीण असेल, यांनी सरकारवर विश्वास व्यक्त केला. तर आपल्यावर टीका झाली की विधानसभेच्या निवडणुका झाल्या की ही लाडकी योजना बंद होणार, सरकारची अमुक योजना बंद होणार. किंबहुना अश्विनी भाषण केलं की साहेब, लाडक्या बहिणीला आपण दोन हप्ते दिले एका दिवशी दिवाळीला. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी हे फक्त त्रेपन्न आमदार निवडून आणू शकले. आणि विरोधी पक्ष नेता नेमण्याकरता संख्याबळ नाही कोणाकडे, दुसरं काय तरी शिल्लक राहणार आहे.
पण मला वाटतं आपल्या राज्यातली जनता एवढी अडाणी नाही आहे. अडीच वर्षाच्या काळामध्ये उद्धव ठाकरे तर घरातच बसले होते, ऑनलाईन सगळे गव्हर्नमेंट होतं. त्यांनी एकाच मागे घोषणा दिली होती, माझं कुटुंब तुमची जबाबदारी. राज्य वारेवर होतं. आणि म्हणून अशा लोकांनी अशा लोकांबद्दल जनते मनामध्ये अजिबात विश्वास नाही. आणि हेच मुद्दा उद्या निवडणुकीला सामोरे जाताना ज्या ज्या योजना राज्य सरकारने आपल्यासाठी केल्या ते प्रभावीपणे लोकांसमोर सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एका बाजूला तर हे सगळं काम होत असताना उद्या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाताना शिर्डीमध्ये प्रचंड काम सांगण्यासारखं आहे. एक आध्यात्मिक नगरी म्हणून या शहराचं जे रूप बदलतंय, गुन्हेगारीचं स्वरूप धारण करणाऱ्या शहराला पूर्णपणे गुन्हेगारी मुक्त करून एक आध्यात्मिक नगरीकडे या शहराची वाटचाल होते, फार मोठं यश आहे मित्र आपल्या लोकांचं. ठीक आहे, काही लोकांना मध्यंतरी एक दोन ज्या घटना घडल्या त्यामुळं, परंतु त्याच्यानंतरही या शहरामध्ये काही कठोर निर्णय करावे लागले आणि त्याचा परिणाम आज आपलं शहर भयमुक्त झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. अजूनही कारवाई होणार आहे. नजीकच्या काळामध्ये तुम्हाला आणखीनही कारवाई होताना दिसतील आणि त्या कठोर होतील. परंतु त्यामुळे आज शिर्डीमध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकाला या नगरीमध्ये आल्यानंतर मला सुरक्षित आहोत आम्ही ही भावना मनामध्ये निर्माण होते. आणि हीच आपल्याला जी एकी आपली उद्याच्या निवडणुकीची खऱ्या अर्थानं यशाची नांदी आहे. माझ्या अगोदर सर्व सन्मान्य नेते कार्यकर्त्यांनी चांगल्या सूचना केल्या आणि निश्चितच या सूचनांचा विचार करताना उद्या या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपला हाच एकीचा विचार आणि सर्व कार्यकर्त्यांची जी भावना आहे त्या विचारात घेऊन आपल्याला खरं पुढे जायचं आहे. आज सकाळपासनं जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकरता आश्वी आणि जोर्वे गटाची बैठक आश्वीला झाली, लोणी कोल्हार गटाची बैठक लोणीला झाली, साकोरी पुणतांबा आणि वाकडी गटाची बैठक राहत्याला झाली आणि आता ही आपल्या नगरपालिकेसाठी आपण ही बैठक घेतोय. तुम्हाला आपल्याला सांगितलं पाहिजे की सगळ्या झालेल्या बैठकांमध्ये जो उत्साह मला कार्यकर्त्यांचा पाहायला मिळाला, निश्चितच आपल्या महायुती सरकारने केलेल्या निर्णयाचा परिणाम किती होऊ शकतो याचं प्रतिबिंब या सगळ्या बैठकीच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालं. आणि मला अतिशय समाधान आहे की याच वातावरणाचा परिणाम उद्या आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा शत प्रतिशत आपल्याला महायुतीची सत्ता सगळ्या नगर परिषदेवर आणि जिल्हा परिषदेवर येईल, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही आहे. तर सुधारणा सगळे बरोबर आहोत आपण. आता त्या त्या राजकीय पक्षाला आपली एक भूमिका करावी लागते. भाजपची एक भूमिका राहील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटाची एक भूमिका राहील, माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या शिवसेनेची एक भूमिका राहील, माननीय आर पी आयचे नेते रामदास आठवले त्यांची एक भूमिका राहील. परंतु सगळ्याचा मेळ आपल्याला या निवडणुकांमध्ये घाल आपल्याला घालायचा आहे. ज्या बाहेर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या घोषणा होतात, पण अजूनही आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्या तालुक्यात सगळे आपले आमदार महोदय असतील, नेते मंडळी असतील, ते अजून महायुतीची चर्चा करतात. आणि हीच खरं आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीने एक फार मोठी जमेची बाजू आहे. आज खरं तर तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद द्यायचे आहे की एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आपली विधानसभेची निवडणूक झाली आणि आज एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बरोबर एक वर्ष झाली. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या अथक प्रयत्नानं, बाबांच्या आशीर्वादानं मला ही संधी मिळाली.
मला पहिल्यांदा सांगायला आनंद वाटतो, काहींना पटेल काहींना नाही पटणार, प्रत्येकाचं मत आहे, पण भारतीय जनता पार्टीचा शिर्डीचा कमळावरचा पहिला नगरसेवक मी आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने सगळी तेवीस झिरोची चर्चा करतायत, मला समाधान आहे. पहिल्या निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पार्टीकडून आम्ही पॅनल, आमचा पॅनल होता, बापू नागराव त्यांची झाली आणि माझे विरोधी वगैरे गफलले होते, स्वतः आहे ते पण मला सांगतायत. तर चारही निवडणूक अतिशय चांगल्या वातावरणात शिर्डीमध्ये झाल्या, कुठलाही वादविवाद आज तागायत झालेला नाही. हे शिर्डीच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे. आज शिर्डी नगर नगर परिषद म्हणून पहिली निवडणूक होती आणि महायुती म्हणून आपण या निवडणुकीला सामोरे जातोय. तरुणांची इच्छा आहे. शेवटी बापू आबा ज्ञानेश्वर आबा या ठिकाणी आपण आहोत, विजूभाऊ आहे.
पण या पहिल्या निवडणुकीमध्येच आम्ही जे काही लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो आणि आता नव्याने जे काही तरुण आहेत त्यांची आता अपेक्षा आहे. स्वाभाविक आहे, प्रत्येकाची इच्छा आहे संधी मिळाली पाहिजे, तरुणांनाही संधी दिली पाहिजे. आता हा निर्णय साहेब घेतील, पक्षाचे निरीक्षक येतील, चर्चा होईल आणि सगळ्यांचा मेळ होण्याला चांगले या ठिकाणी अचानक या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे बहुतांश उमेदवार हजर आहेत. पण एकदा महायुतीचा उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर सगळ्यांनी बरोबर राहिलं पाहिजे, मी सगळ्यांना विनंती करतो. आणि आणि योग्य तो निर्णय होईल, अपेक्षित निर्णय होईल. सगळ्या युवकांना मी शुभेच्छा देतो. बापूच्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये रवीने म्हटलं होतं की भाऊ तुम्हाला न्याय मीच देणार आहे, तो माझ्या मागं उभं बसलेला आहे, हा शहराचा अध्यक्ष आहे. तर चांगली गोष्ट आहे की सगळे आपण बरोबर आहोत. कसं आहे, रवीशिवाय सभा पूर्ण होत नाही, मीटिंगही पूर्ण होत नाही. तर आज चांगली परिस्थिती आहे. मी सगळ्यांना महायुती म्हणून शुभेच्छा देतो. चांगली निवडणूक परत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडेल. बापू, तुम्ही आपण आता काय विचार करायचा, तुम्हाला बऱ्याच सूचना आलेल्या आहेत, त्याचा आपण सर्वांनी विचार करावा आणि या निवडणुकीला आपण सामोरे जाऊया. धन्यवाद.
आमदार नामदार आणि राज्याचे प्रमुख नेतृत्व असणारे माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व शिर्डीकर निवडणुकीच्या कार्यक्रमाच्या दृष्टीने एकत्र आलेलो आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी किंवा शिर्डीच्या नागरिकांनी जे मतं मांडलेले ते मतं साहेब सगळ्यांचा विचार करणारच आहे. आता विजयभाऊंनी सांगितलं की आपल्या महायुतीचं जे काही नगर जिल्ह्याचं घडामोडी होणार आहे ते सर्व नामदार साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. तेव्हा साहेब ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करून आपल्या सर्वांना न्याय देतील. आणि बहुतेक जणांचं म्हणणं पण आहे, आता बहुतेक जणांनी मांडलं पण की आपली निवडणूक बिनविरोध होत असेल तर त्या दृष्टीने पण थोडासा विचार झाला तर साहेबांना अजून दुसरीकडे लक्ष द्यायला सोपं राहील. तरी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. साहेब ते जो काही निर्णय आहे ते घेतीलच, आपण बी साहेबांना सहकार्य करावे असं मी सर्वांना विनंती करतो.
कार्यकर्ता मेळावा आपले पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होत आहे. खरं तर दोन हजार एक पासून ह्या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये मी निवडणूक न लढवता अतिशय जवळून आम्ही निवडणूक किंवा ही सगळी निवडणूक प्रक्रिया सगळ्या निवडणुका बघितलेल्या आहेत. परंतु आपण आत्ता असं जसं म्हणतोय की दोन हजार एकची निवडणूक असेल, त्यानंतरच्या झालेल्या सगळ्या ज्या निवडणुका आहेत, या सर्व निवडणुकीमध्ये जर आपण बलाबल जर बघितलं तर साधारणतः पन्नास साठ टक्के अशाच पद्धतीने आहे. कधी विरोधी पार्टीचे आम्ही ज्यावेळेस विरोधात होतो त्यावेळेस कधी आमचे आठ शिंदे निवडून आले, समोर निवडून नऊ निवडून आले, कधी सात आले, कधी सहा आले, तर असं पक्षीय बलाबल होतं. तर यावेळेस भारतीय जनता पार्टीचं इतकं चांगलं वातावरण आहे, तर सर्व कार्यकर्ता मेळावा म्हणून सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो की ह्या वेळेस आपल्याला तेवीस झिरोच झाले पाहिजे, हे टार्गेट आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे सर्व कमळाचे उमेदवार कसे निवडून येतील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. मागच्या निवडणुकीचा सर्व अभ्यास करून त्यानंतरच्या दोन हजार एक साली पहिली जी निवडणूक झाली त्यावेळेस शिर्डी शहराची असणारी विकासाची स्थिती आणि दोन हजार पंचवीसला झालेली स्थिती या सर्वांचा अभ्यास करून या ठिकाणी सर्वांनी व्यवस्थित आपलं मत मांडून सगळ्यांनी अभ्यास करून आपले सगळे जे आहे ते वार्डापर्यंत सर्व काम पोहोचवायचं आहे, जेणेकरून आपल्याला तेवीस झिरो हा आपला जो टार्गेट आहे किंवा आपलं हे जे उद्देश आहे ते पूर्ण करता येईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि त्याचबरोबर मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे जुने कार्यकर्ते आहेत, जे नवीन कार्यकर्ते आहेत, अशा सर्वांचा ताळमेळ बसावा, कुणालाही कुठल्याही प्रकारचं कोणी दुखावणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घेऊयात. आणि ही जी निवडणूक आहे ही अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये विरोधकांना नेस्तनाबूत करण्यासाठी आपण लढूयात, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते सगळे जमलेले युवक व ज्येष्ठ यांना प्रथम मी साहेबांच्या वतीनं जाहीर आभार मानतो. आजची मीटिंग ही फक्त साहेबांची बोलवलेली, आपण फक्त नावासाठी आलेले. ही जी विलक्षण मी साहेबांची आतापर्यंत चार इलेक्शन बघितलेली, आता ही पाचवं आहे. साहेब सांगतील तेच होणार आहे, साहेब सांगतील तेच नगराध्यक्ष होणार आहे. आणि साहेब जे नगरसेवक सांगतील ते मी सांगतो आजच साहेबांची एका दिवशी यादी बी असणार आहे आणि ते डिक्लेअर बी झालेलं असणार आहे. साहेब एवढं वातावरण शिर्डीत तयार झालं की आपल्याला विरोधकच राहिले नाही. दादा तर मागं बोलून गेले माझ्या यादी आहे, यादी डिक्लेअर बी झाली. म्हणजे नावाला आपण पुस्तकाप्रमाणे इलेक्शन घेणार आहे, इलेक्शनची गरज नाही. आता दारू म्हणून सांगितलं इतके वेळ बरं, हे बिनविरोध झालं पाहिजे साहेब. आणि जर हे पुढाकार घेतला ना तर अजून बी होऊ शकतं. राजू भाऊ बापूंना भैयांनी जर इंटरेस्ट घेतला एक दोन तीन जणांना गावात जर चर्चा केली, काय त्यांची अपेक्षा जास्त नाही भैया, तुम्हाला माहिती असेल. दोन दोन तीन तीन जागा मागतील, थांबून घेतील. तर आता तुम्ही जी मागणी केली, तुम्ही जे बोलले ना ते थांबून घ्या थोडं. साहेब शिवसेना राष्ट्रवादी जास्ती जागा जादा जागा देतील, आमचा विचार करतील. तुम्ही असं नका समजू एक दोन दोन तीन तीन निलेश दादा रमेश भाऊ म्हणजे राष्ट्रवादी असं नाही. शिवसेनेचं बी भरपूर सीट आहे आमच्याकडं, ते इथं बरेच जण बसले, तुम्हाला नावं नाही घेत. आमच्याकडे त्यांची मागणी आहे, शिवसेनेची जागा आम्हाला पाहिजे. साहेब, एक विनंती आहे आम्हाला, राष्ट्रवादी शिवसेनेला जास्तीत जास्त जागा द्या. आजही आम्ही शिंदे साहेबांनी सांगितलं.
दोन हजार एक पासून नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत आपण निवडणूक लढवली आणि पॅनल निवडून आलेले आहे. हे सगळं होत असताना शिर्डी शहराचा विकास बघा, शेजारी राहता नगरपालिका आहे, चुकून तिथल्या मतदारांनी त्या ठिकाणी एक दोन वेळेस वेगळे उमेदवार त्या ठिकाणी निवडून दिले, त्याचा परिणाम विकासावर कसा होतो त्याचं रिफ्लेक्शन शिर्डी नगर परिषद आणि राहता नगरपालिका. आज राज्यामध्ये दोन नंबरची नगरपालिका म्हणून शिर्डी नगरपालिका ओळखली जाते. कशामुळं? तिथला विकास रात्रंदिवस सुजयदादाचं पण ते ध्येय आहे, शिर्डी शहराचा विकास झाला पाहिजे, तिथं लोकांना.